हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथील शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकाचा अजब कारनामा समोर आला आहे. पत्नीसोबत सुरू असलेल्या वादाचा फायदा घेत नगरसेवकाने आपल्याच मुलीच्या जन्म प्रमाणपत्रावर स्वतःचं नाव बदलून मुलीच्या काकाचे नाव दिले. आधार कार्ड अपडेट करताना हा प्रकार उघडकीस आला. पत्नीच्या तक्रारीनंतर नांदेडच्या इतवारा पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल करत नगरसेवकासह त्याच्या भावाला अटक केली आहे. राहुल दंतवार असं नगरसेवकाचं नाव आहे. नगरसेवक पतीचे अन्य एका महिलेसोबत संबंध आहेत. त्या महिलेला एक मुलगी देखील आहे. तिसरे अपत्य लपवण्यासाठी नगरसेवक पतीने हे कृत्य केल्याचा आरोप पत्नीने केला आहे.
मी रेणुका राहुल दंतवार, मी नांदेड येथे राहणेवाली. माझं लग्न तेवीस मे दोन हजार अकरामध्ये औंढ्या नांदेड येथे झालं. मला औंढ्याला दिलेलं आहे. म मला दोन अपत्य आहेत, दोन मुली आहेत. एकीचं नाव देवी आणि एकीचं नाव रिद्धी राहुल दंतवार. माझ्या मुलीचा शाळेच्या वेळेस माझ्या मुलीचा जन्माचा दाखला मी इथे रेणुका राहुल दंतवार या नावाने काढला, पण शाळेमध्ये मागत असते वेळेस माझ्या मुलीचा रिद्धी सचिन दंतवार अशा नावाने मा माझ्या लेकराचं बर्थ सर्टिफिकेट निघत असल्यामुळे मला ह्या इतवारा पोलीस स्टेशनमध्ये येऊन मला चारशे वीस हे राहुल सुरेश अप्पा दंतवार आणि सचिन सुरेश अप्पा दंतवार या दोघांवर चारशे वीस ही कारवाई करण्यात आली. माझे मिस्टर राहुल सुरेश अप्पा दंतवार ते औंढा येथील शिवसेनेचे नगरसेवक, वार्ड क्रमांक आठमधले नगरसेवक आहेत. त्यांना एक बा लग्नाआधी एक बाई ठेवलेली होती आणि ते त्यांना काही की ते म्हणजे त्या बाईला एक अपत्य आहे, एक मुलगी आहे. ह्या मुलीचं म्हणजे ते त्यांना नाव हे करण्यासाठी त्यांना त्या निवडणुकीसाठी स ते हे करण्यासाठी त्यांना ते नाव मुलीचं तीन अपत्य जमत नसल्यामुळे हिचं नाव काय की माझ्या धीराला सचिन राहुल दंतवार हे नाव माझ्या मुलीला देण्यात आलं. त्यांचा न त्यांच्या घरच्यांचा मला सतत शारीरिक व मानसिक त्रास आहे. हा माझ्या जीवाला धोका आहे सर, माझ्या व माझ्या दोन्ही मुलींना. माझी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना एकनाथ साहेब शिंदे यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी एकीकडे लाडकी बहीण योजना काढलेली आहे आणि एकीकडे बहिणीवर अत्याचार होत आहे, मला न्याय द्यावा, हीच माझी एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे.